आता बघा शेतकरी बंधूंनो, याला तुमच्या समोर स्प्रे केलाय शेतकऱ्यांनी. याला दिसतंय का कुठं एकही शितोडा पानावर पडलाय का? या फक्त एका पानावर फवारा पडलाय आणि ह्या पानावर तुम्हाला दिसतंय की फवारणी झाली. बाकी पूर्ण झाड बघा पूर्णपणे तसंच कोरडं आहे. हे बघा, इकून बघा, हे पूर्ण कोरडं आहे. याच्यावर एका पानावर सुद्धाही शितोडा पडलेला नाही. तर बघा, हा पूर्ण क्लिअर आहे. ह्या इकडून फक्त 4 पानावर एका शेंडावर फवारणी झाली, एका शेंडावर. आणि प्रत्येक शेतकऱ्याला सांगतो की हा व्हिडिओ तुम्ही सगळा पूर्ण बघा सुरुवातीपासून, तुमच्या लक्षात बसेल की काय रिझल्ट नाही याचे कारण काय. तो आपण हे बघा, इकून बघा, हे पूर्ण कोरडं आहे. याच्यावर एका पानावर सुद्धाही शितोडा पडलेला नाही. तर बघा, हा पूर्ण क्लिअर आहे. ह्या इकडून फक्त 4 पानावर एका शेंडावर फवारणी झाली, एका शेंडावर. बघा शेतकरी बंधू, आता हा झाड एवढा मोठा आहे. हा झाड बघा इकून पूर्णपणे कोरडा आहे, इकून 1%ही स्प्रे बसला नाही. आणि बघा पूर्णपणे कोरडा झाड आहे, 1% सुद्धा स्प्रे बसला नाही. हे बघा, ह्या शेंडाला इकडं पाणी बसलंय. इकून बघा, हे पूर्ण कोरडं आहे. ज्या साईडकून मारलंय त्या साईडला सुद्धा कोरडं आहे. ह्या ठिकाणी बघा, हे खालून बसलंय, खाली बघा इथं वल्ल झालंय, इथं खाली बसलंय. कारण की ज्यावेळेस आपण रॅली पंपाने फवारणी करतो ते झाड पूर्ण एका साईडला वाकडा करतंय आणि खालून फवारा बसतोय. हे बघा, हे झाड बघा पूर्णपणे इकून तुम्ही बघा पूर्ण कोरडं आहे, एक साईडकून पण वल्ल झालेलं नाही. हे बघा पुढचं झाड बघा, आता तुम्हाला एकदा दाखवतो, लाईव्हमध्ये दाखवतो बघा. आता ही फवारणी बघा, झाड बघा कसा स्प्रे होतोय. आता बघा याला बसलाय फवारा, हे पूर्ण कोरडं आहे. हे बघा पूर्ण कोरडं झालेलं झाड. कुठं स्प्रे बसलाय त्याला? या साईडला स्प्रे बसलाय. कुठून? खालच्या पानाला. हे बघा, आता हा पान आहे, आपण हा पान तोडू. ह्या पानाला फवारा बसलाय, पण इकडं बघा बरं किती टक्के स्प्रे बसलाय पाना झाडावरती, मला सांगा शेतकरी बंधूंनो. 1% स्प्रे बसला तुम्ही सांगा मला. पूर्ण झाड कोरडं आहे. बघा शेतकरी बंधूंनो, पूर्ण झाड कोरडं आहे. मग फवारणी कुठं करताय आपण? सगळे शेतकरी बंधू खोडावर फवारणी करताय. आज बघा कुठंही, आता हा झाड एवढा लहान आहे, आता याला आत्ता जस्ट स्प्रे झालाय. हे बघा कुठं बसलाय खाली फवारा बघा, पूर्ण झाड कोरडे.
कसा फवारा बसणार, कशी रिझल्ट मिळणार शेतकरी बंधूंनो मला सांगा. एक सुद्धा पानावर पान दिसत नाही, ओलं दिसत नाही. तुमच्या समोर स्प्रे झाला आहे आता ह्या झाडाला. हां, हे बघा, आता ह्या एका पानावर पडलं, इथं फवारा पडलं आहे फक्त नॉर्मली. हां, याच्यावर तुम्हाला दिसतंय. बाकीच्या झाडावर मला दाखवा, पूर्ण झाड कोरडं आहे तुमचं झाड, एका पण झाडावर स्प्रे बसला नाही. आज कोणी म्हणाल का ह्या झाडाला फवारणी बसली किंवा फवारा केलाय, रिझल्ट कसे मिळणार? अजून तुम्हाला लाईव्ह दाखवतो शेतकरी बंधूंनो. बघा शेतकरी बंधूंनो, हे पूर्णपणे झाड पूर्ण कोरडं आहे, याला कुठं स्प्रे बसलाय, 1% पण स्प्रे बसला नाही, पूर्ण झाड कोरडं आहे. या साईडला फवारा बसलाय फक्त वन साईड, रॅली पंपाने फक्त एका साईडला फवारा बसणार साहेब तुमचा. आणि कसे रिझल्ट मिळणार? झाडाला पूर्ण प्रोटेक्शन देणं गरजेचंच आहे. हा झाड बघा तुमच्या समोर आहे, याला बघा रिझल्ट दाखवा मला. हां, या साईडनं फवारा आहे, कारण की झाड एका साईडला झुकतंय रॅली पंपाने स्प्रे फवारा स्प्रे असल्यामुळं किंवा स्पीड असल्यामुळं. हे बघा याला मिळतोय तुम्हाला. आणि ह्या साईडकडून पूर्ण झाड कोरडं आहे, कसे रिझल्ट मिळणार? नमस्कार शेतकरी बंधू, मी किरण राजपूत. आज आपण सारळ्या गावामध्ये या भाऊंच्या शेतावर आलोय. भाऊ, तुम्ही आत्ता फवारणी केली ना, बरोबर आहे? कशाने फवारणी केली तुम्ही?
Petrol pump,
petrol rally पंपाने फवारणी केली. आता मला सांगा, तुम्ही फवारणी जस्ट आत्ता केली, एक मिनटं पण झाला नाही, तर मला स्प्रे करा, तुम्ही झाडाला कुठं स्प्रे बसलाय तुमचं तुम्हाला सांगा.
एक मिनिट आला
हे बघा, या साईडला फवारा बसला, बघा इकडं. हे बघा शेतकरी बंधूंनो, आता हा पान ओला झालाय जवळपास, हा पान पूर्ण ओलं झालाय आणि ह्या फक्त एका साईडला खोडावर पडलाय, मल्चिंगवर पडलाय. आणि मला सांगा भाऊ, आता हे झाडाला इकडून वर पडलाय का फवारा आपला?
नाही.
या साईडला पडला फवारा?
नाही.
या साईडला पडलाय?
एका साईडला,
एका साईडला. इकडून पण कोरडं आहे, इकडून पण कोरडे. किती टक्के झाड ओल्लं झालं तुमच्या हिशोबाने? माझ्या हिशोबाने फक्त 10% पडलंय, ओल्लं झालंय. इकडून पण शेतकरी बंधून दाखवा, दाखवा, जवळ दाखवा, पूर्ण झाड कोरडं आहे साहेब.
10%.
काकडे साहेब मला सांगा काय फरक आहे?
10%.
झाड मी म्हणत नाही तुम्ही कुठल्याही पंपाने फवारणी करा, पण रॅली पंपाला काय प्रेशर जास्त आहे, तर झाड काय करतोय ते पुरं असं करतंय. आणि ह्या साईड कोण अजून पण तुम्हाला वाटत असेल वाळलं वाळलं, हे बघा, हे पूर्ण ओल्लं गच बघा, दिसतंय बघा याच्यात पूर्ण ओल्लं आहे. आणि इकडं पान बघा, एकही शितोडा पानावर पडलेला नाही. दिसतंय काकडे भाऊ मला सांगा, म्हणजे रिझल्ट कसे मिळणार शेतकऱ्यांना? जर तुम्हाला मला सांगतो नुसतं औषध वास दाखायचं असतं तर आपण मग ते रॅली पंपान जमलं असतंय. कीटकनाशकावर अवलंबून आहे. इकडे घ्या समोर जे औषध आहे त्याच्यात दोन प्रकार आहे, एक बुरशीनाशकमध्ये तसंच आहे, कीटकनाशकमध्ये तसंच आहे. एक कॉन्टॅक्ट येतं, कॉन्टॅक्ट म्हणजे स्पर्शजन्य, जिथं पडल तिथं काम करतं. सिस्टमिक औषध आहे की जे पडल काय माहिती का, फक्त पानाच्या वरतून पडलं गेलं पाहिजे.
कारण की जे पान आहे झाडाचं, जे ज्या साईडकडून अन्न घेतं, जे आपण स्प्रे देतो, जसं खत असेल, बुरशीनाशक असेल, हे असेल, हे फक्त पानाच्या वरच्या साईडकडून घेतं, पानाच्या खालून घेत नाही. कारण याला जागाच नाही. जसं आपल्या ह्या तळ हाताला जागा नाही औषध घेणं, जशी ह्या हाताला जागा आहे त्या प्रकारे ह्या पानाला वरून घेण्यासाठी जागा आहे, म्हणजे तोंड आहे थोडक्यात सांगायचं. जर मला सांगा, जर तुम्ही आता एक सिस्टमिक औषध जर मारलं, ते पानाच्या वरतूनच जाणं गरजेचं आहे. त्यावेळेस ते पाना थ्रू मुळ्याला जाणार आणि मुळ्यापासून वर पुऱ्या झाडामध्ये पांगवणार, बरोबर आहे. आणि कॉन्टॅक्ट आहे, कॉन्टॅक्ट तुम्ही वरतून मारा, खालून मारा, ते चालतंय. पण आता कॉन्टॅक्ट म्हणजे का, आता तुम्ही कीटकनाशक मारलं, आपण नाव घेऊ शकत नाही कुठल्या औषधीचं. तुम्ही कीटकनाशक मारलं शेतकरी बंधू यांनी, आणि मला सांगा कीटकनाशक फक्त कॉन्टॅक्ट आहे, म्हणजे जिथं पडल तिथं काम करेल. आता ह्या झाडाला फक्त ह्या ठिकाणी पडलंय, 95% झाडांचा जो भाग आहे तो पूर्ण औषधीपासून म्हणजे गेलाच नाही. गेलाय का मला सांगा भाऊ?
नाही.
मग मला सांगा ते रिझल्ट मिळेल का आपल्या शेतकरी बंधूला? एक तर टेम्परेचर जास्त आहे, दुसरी गोष्ट आता उन्हात मारताय फवारणी, उन्हात मारायला नाही पाहिजे. आता अर्धा घंट्यानंतर बघा झाड थोडं लूज पडतंय, कारण की झाडाच्या शरीरामधलं पाण्याचं प्रमाण कमी झालं की झाड लूज पडणार. लूज पडल्यानंतर तुम्ही कुठलंही औषध किती जरी भारी मारलं तर रिझल्ट मिळत नाही. त्यामुळं कारण की औषध मारल्यानंतर 6 ते 8 घंटे तरी मिनिमम टाईम लागतो काम करायला. तर त्यानंतर आता काही काही शेतकरी यांचं काय म्हणणं पडलं की मी सकाळी मारू. आता सकाळी जर मारलं भाऊ 8 वाजता तरी तुम्ही फवारणी मारली उन्हाच्या अगोदर, 6 ते 8 घंटे म्हटले तर 3 ते 4 वाजता तुम्हाला काम करायला, आणि ऐन दुपारमध्ये पूर्ण ऊन पडणार आहे आणि झाड पूर्णपणे लूज पडणार आहे. कारण की खालून जेवढं झाड पाणी घेणार आहे त्याचं 40% पाण्याचं बाष्पीभवन या पानातून होतं, मग झाड लूज पडते. संध्याकाळी बरोबर बघा तुम्ही किती जरी झाड लूज पडलं दुपारच्या टायमाला, संध्याकाळी पूर्ण झाड टाईट होते. का बरं? ते पाणी घेते, ऊन कमी झाले म्हणजे शरीरातून पाण्याचे बाष्पीभवन होत नाही. मग तुम्ही संध्याकाळी फवारणी केल्यानंतर 6 ते 8 म्हणजे जवळपास आपल्या 12 ते 15 तास आपल्याला ऊन भेटत नाही झाडाला, त्यामुळे झाड चांगल्या प्रकारे काम करणार आणि औषध ते रिझल्ट येणार. आता तुम्ही एक औषध मारलं ते खूप चांगलं मारलं, मी म्हणत नाही ते खराब आहे, औषध चांगलं आहे, पण जर ते व्यवस्थित झाडाला अप्लायच नाही झालं तर कसं पडणार, रिझल्ट कसे मिळणार? ह्या कारणामुळे शेतकरी खूप परेशान आहे. एक तर झाड लहान आहे आणि फवारा तुमची एक साईडला बसतोय. आता बघा अजून पण पान वल्लं इकडून आणि इकडून पुरं 95% झाड कोरडं आहे, म्हणजे फवारणीच होत नाही ना. फवारणी जर व्यवस्थित झाली नाही तर रिझल्ट कसे मिळणार? त्याचे कारण असं आहे की संध्याकाळी मारा, बॅटरी पंपने फवारणी करा. बॅटरी पंपने काय होतं, प्रेशर राहत नाही, औषध डायरेक्टली पानावर पडतं आणि ते पान पूर्ण वल्ल होणार आहे. जर तुम्हाला वाटलं खालून अटॅक येतो, तुम्ही काय करा, पंप असं करून त्याला खालून करा. 4 फवारणी केल्यापेक्षा एक फवारणी व्यवस्थित करा, प्लॉट बी खराब होणार नाही, रिझल्ट बी तुम्हाला चांगले भेटणार आणि मेहनत पण होणार नाही. आज तुम्ही खर्च बी करू राहिले, मेहनत बी करू राहिले, ज्या फवारण्या पाहिजे त्या फवारण्या करताय महागड्या, पण रिझल्ट मिळत नाही, झाड व्हायरस वाढत चाललंय. बरोबर आहे की नाही?
बरोबर.
ही काळजी करा. आता मला सांगा पुढची फवारणी तुम्ही तुमच्या म्हणणे रॅली पंपनी मारणार का बॅटरी पंपने फवारणी करणार?
ते चार्जिंग रॅली पंप.
काय कारण?
याचे हेच कारणामुळं.
ह्या कारणामुळे. याच्या अगोदर तुमच्या लक्षात आलं नाही का का बा असं असं होतंय प्रेशरमुळे?
लक्षात नाही आलं का?
नव्हतं नव्हतं लक्षात.
शेतकरी बंधूंनो, आता ह्या शेतकऱ्याला आपण सांगितलं नाही कुठल्या पंपाने फवारणी करायची, आज त्यांच्या लक्षात आलंय. ह्या व्हिडिओ काढायचा उद्देशच हा आहे की भाई काय कुठं चुकतंय, कारण की चांगले औषधी मारतोय, सगळं करतोय, पण रिझल्ट का मिळत नाही? त्याचं रिझल्ट न मिळायचं कारण तुमचं हे आहे. आलं लक्षात भाऊ तुमच्या?
बरोबर, लक्षात आलं.
आजपर्यंत तुमच्या लक्षात आलं नाही, पण आणि आम्ही तुमच्या प्लॉटवर आलो म्हणून हे तुमच्या लक्षात आलंय. आणि प्रत्येक शेतकऱ्याला सांगतो की हा व्हिडिओ तुम्ही सगळा पूर्ण बघा सुरुवातीपासून, तुमच्या लक्षात बसेल की काय रिझल्ट नाही याचे कारण काय. तो आपण अजून दुसरा भाग शूट करणार आहे, त्याच्यात मी तुम्हाला दाखवणार आहे. तो पूर्ण व्हिडिओ बघा. पहा बरं झाड कसं असं वल्ल होत होतं काल रॅली पंपानी.
नाही नाही, हे बघ. आपलं रॅली पंपानं मारलं होतं ना काल, ते दुसऱ्यानं ते इथलंच वल्ल होतं.
हां हां, आपण त्या शेतकऱ्याचं पाहिलं, फक्त एका साईडला वल्ल होत होतं, पूर्ण होत नव्हतं आज.
हा, ते इथलंच वल्ल होतं. हा, इकून काहीच नव्हतं. हे चारी बाजून झाड वल्ल झालं हे बघा.
बरोबर आहे. आज तुम्ही बॅटरी पंपाचा फरक पाहिला, कुठून झाड कोरडं राहतंय का आपलं?
हा. नाही.
हां, आणि तुम्ही रॅली पंपानं बघितलं असं जर इकडून असं झाड असं होतं आणि ह्या साईडकडून वल्ल होतं, पण हे झाड बघा तुम्ही कसं वल्ल झालं चौकून, एक पान सुटलंय का आता?
हं. हा. नाही, एक पान पण सुटलं नाही.
हां, काय फरक वाटला तुम्हाला त्या दोन्ही पंपाच्या फवारणीमध्ये?
फवारणी चांगली बसली बाहेर चौ.
कुठल्या पंपानी?
हे आपलं चार्जिंगचं पंप.
चार्जिंगच्या पंपानी.
हो.
आणि काल आपण तो रॅली पंपानी बघितला, त्याचं रिझल्ट कसं झालं? झाड एका साईडला होतं,
तिथे फक्त हा, ह्या साईडला झाड होतं. तिकून हवा चालली, इकून जायचं टायमाला ह्या साईडला होतं, तिकून याच टायमाला ह्या साईडला होतं.
हां ह्या साईडला होतं, पण मग तसं वल्ल पाहिजे तसं होत होतं का नाही?
हो. नाही.
आज बघा शेतकरी बंधूंनो की हे झाड पूर्णपणे कव्हर झालंय, एक सुद्धा झाड कुठं कोरडं नाही, एक पान सुद्धा कोरडं नाही. काल तुम्हीच मला म्हणले होते की बाई ते वल्ल नाही आहे. आज 100% कंट्रोल मिळालं की नाही झाडाला, पाण्याचं कव्हर मिळालं की नाही औषधीचं?
शेतकरी बंधूंनो, कीटकनाशक आणि बुरशीनाशकमध्ये दोन प्रकार आहेत. दोन प्रकारे काम करतं. एक करतं स्पर्शजन्य आणि एक करतं आंतरप्रवाही, म्हणजे आपण त्याला म्हणतो कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक. सिस्टमिक जर फवारणी करायचं असेल तर ह्या पानाच्या वरतून जाणं गरजेचे आहे. फवारणी केल्यानंतर हे रूट झोनला जातं, रूटपासून पूर्ण शरीरामध्ये झाडाच्या पांगते. ते सिस्टमिक अशा प्रकारे काम करते. जर आपण कीटकनाशक मारणारे, आपल्या कॉन्टॅक्ट कीटकनाशक जर मारणार आहे तर कॉन्टॅक्ट असं आहे ते पानाच्या वरतून जरी पडलं पाहिजे आणि खालून बी पडलं पाहिजे. जिडं पडल तिडं काम करेल. जर एकच लक्षात घ्या, जर सिस्टमिक फवारणी करायची कीटकनाशकाची, बुरशीनाशकची, तर ती पानावर करा, ती बॅटरी पंपा थ्रू करा. जर तुम्हाला कॉन्टॅक्ट किंवा कीटकनाशक किंवा बुरशीनाशक मारायचं आहे तर तुम्ही काय करा, एक तर रॅली पंपने घ्या किंवा मग होंडाच्या चायना पंपने घ्या, जेणेकरून जिडं पडल तिडं काम करा. मग तुम्ही वरतून स्प्रे करा किंवा खालून करा, जिडं पडल तिडं ते काम करणार आहे. तर त्याच्यामुळं तुम्ही रॅली पंपानी आणि चायना पंपनी फवारणी करा. पण लक्षात आवर्जून घ्या की सिस्टमिक जर औषध मारायचे किंवा सिस्टमिक बुरशीनाशक मारायचे किंवा NPKचे खतं मारायचे, मायक्रोन्यूटन मारायचे, हे पानाच्या वरतून जाणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. कारण बरेचसे शेतकरी, ह्या शेतकरी बंधूंसारखे बरेचसे शेतकरी आहे की रॅली पंपाने पहिल्यापासून फवारणी करताय. रॅली पंपाला माझा दोष नाही, रॅली पंपाचं मी काही दुश्मन नाही किंवा ती माझी दुश्मनी नाही, पण आपल्याला रिझल्ट मिळण्यासाठी कुठल्या पंपाने कशी फवारणी करायची हे सगळं थोडक्यात माहिती देतोय. फवारणी करताना संध्याकाळी फवारणी करा, उन्हात फवारणी करू नका, सकाळी करू नका. आणि पाण्यात ताजं पाणी घ्या. काय ज्या पाण्याचा pH 6.5 ते 7 आहे त्या औषधीचे जर त्या पाण्यात वापरले तर रिझल्ट तुम्हाला चांगले मिळणार. शेतकरी बंधूंनो, एवढ्या कळकळीची माझी विनंती आहे की भाई तुम्ही पाणी घेताना ताजं पाणी घ्या, बॅटरी पंपनी फवारणी करा, संध्याकाळी करा आणि झाडाला पूर्णपणे कव्हरेज मिळायला पाहिजे. चांगल्या प्रकारे झाड ओलं झालं पाहिजे, पाणी टपकून देऊ नका, पण झाड कव्हर झालं पाहिजे. कारण आपण आता बघितलं काकडे भाऊ, किती टक्के झालं, 10% झाड तुमचं ओलं होतं एका साईडने, 90-95% झाड तुमचं कोरडं राहते.
हो. 10%.
तुम्ही पण बघितले. आता तुम्ही किती वर्षापासून मिरची लावता?
हो, 7-8 वर्ष झाली.
किती वर्षापासून लावता? 7-8 वर्षापासून. पण तुमच्या लक्षात आलं का आजपर्यंत? कोणाच्याही लक्षात आलं नाही. आणि कुठलाही कंपनीवाला असो किंवा दुकानदार असो, हिची माहिती शेतकऱ्यापर्यंत पोहोचूच दिली नाही किंवा पोहोचली नाही किंवा माहिती नसेल सगळं किंवा सांगितलं गेले नाही. पण ह्या व्हिडिओच्या मार्फत मी एकच सांगतो शेतकऱ्याला विनंती की भाई कुठलं औषध मारताय, कशाने मारायचं आहे ह्या अगोदर ठरवा आणि त्यानंतर फवारणी करा. धन्यवाद. आता बघा शेतकरी बंधूंनो, तुमच्या समोर फवारणी झाली झाडाला आणि झाड बघा पूर्णपणे पाण्याने आणि औषधीने कव्हर झालंय. आणि हे कव्हरिंग खूप महत्त्वाचं आहे की हे कव्हर झालं पाहिजे. तुम्हाला कुठंही पान, कुठं झाड कोरडं दिसणार नाही, तुम्ही बघू शकता.
पूर्णपणे काम झालं आहे. आणि जोपर्यंत औषधीचं प्रमाण एकरीमध्ये सारखं जाणार नाही किंवा पूर्ण झाडावर व्यवस्थित जाणार नाही तोपर्यंत रिझल्ट मिळणार नाही. रिझल्ट नाही यायचे कारणच हे आहे की झाडाला पूर्णपणे औषध आणि पाण्याने कवर जोपर्यंत जाणार नाही, कारण एकरी डोस जर गेला पाहिजे तसं झाडाला पण डोस गेला पाहिजे प्रॉपरली. जर डोस कमी गेला तर रिझल्ट कसे मिळणार आपल्याला? तर त्यासाठी बॅटरी पंपनी फवारणी करा जोपर्यंत झाड प्लॉट लहान आहे. लागवडीपासून तर 40-45 दिवसापर्यंत बॅटरी पंपचा जास्त वापर करा, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट बऱ्यापैकी आणि चांगले मिळणार. तुम्हाला औषध किती भारी मारून वापरून फायदा नाही, बस जर झाडाला कव्हर व्यवस्थित आणि स्प्रे बसत नाही, जोपर्यंत झाडाला औषध चांगल्या प्रकारे लागत नाही तोपर्यंत तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही. तुम्ही प्रत्येक झाड बघू शकता की पाणी आणि बॅटरी पंपने कसं कव्हर झालं आहे. आता या फवारणी जर प्रॉपर बसली, औषध चांगले आणि फवारा जर प्रॉपर व्यवस्थित फवारला बसतोय झाडावरती, पूर्ण कव्हर मिळतंय, तर रिझल्ट त्याला मिळणार म्हणजे मिळणार, ही 100% गॅरंटी असते. नुसतं भारी औषध घेऊन फायदा नाही, स्प्रे जर व्यवस्थित बसत नसेल तो रिझल्ट कशी मिळणार. हे बघा शेतकरी बंधूंनो, पूर्णपणे झाड पाण्याने कव्हर झालं आहे, म्हणजे जिथपर्यंत पाणी पडलं आहे तिथपर्यंत औषध गेलं आहे आणि औषध गेलं आहे म्हणजे झाडामध्ये ते काम करणार म्हणजे करणार 100%. आणि झाड खूप लहान आहे. रॅली पंपाने जरी फवारणी केलं असतं तर हे झाड पूर्ण एका साईडला कल्लं असतं आणि खालून इकून फवारणी झाली असती, पण झाड कवर झालं नसतं. आता बघा झाड बघा कसं कवर होतं आहे दोन्ही साईडनी, कुठूनच तुम्हाला कोरडं दिसणार नाही. रिझल्ट म्हणजे तुम्हाला येणार म्हणजे येणार 100%.